नमस्कार मंडळी, Mee Snehal चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. जसं की तुम्ही बघत आहात, मी आणि बाबू इथे कारमध्ये मस्त मेकअप करून बसलो. इकडे मम्मी बसली आहे बाजूला, इकडे अमोल परीला घेऊन समोरच्या सीटवर बसलेले आहेत आणि बाबा गाडी ड्राईव्ह करतायत. आम्ही सगळे कुठे चाललो इतकं छान नटून थटून? आम्ही चाललेलो आहोत आमच्या भाच्याच्या बारशाच्या ठिकाणी, म्हणजे जिथे त्याचं बारसं करायचं ठरवलं आहे. आम्ही आज हॉलला बारसं करणार आहोत आमच्या बाळाचं. तर तिथे आम्ही येऊन पोचलेलो आहोत. ऑलरेडी बाराव्या दिवशी आम्ही बारशाचा कार्यक्रम घरगुती पद्धतीनं केलेला आहे. तुम्ही माझे पहिल्यापासून व्ह्युअर्स असाल तर तुम्ही ते सगळं पाहिलेलं असेल. आणि आज आमचा नामकरण सोहळा आमच्या भाच्याचा इथे छान मोठ्या प्रमाणावरती करायचं आम्ही ठरवलं आहे, म्हणून इथे छान नटून थटून सगळ्यांची वाट बघताना मी इथं छोट्या छोट्या क्लिप्स माझ्या घेतलेल्या होत्या, कारण मी एकुलती एक आत्या आहे माझ्या भाच्याची, त्यामुळं मी खूपच खुश होते. आणि इथे पाहुणे मंडळी आलेली आहेत, सगळेजण मम्मीला आमच्या सगळ्या फॅमिलीला भेटतायत. खूपच सगळ्यांच्या मनावरती आनंद होता. खूप दिवसांनी आपण एखाद्या कार्यक्रमाला एकमेकांना भेटतो आणि तेव्हा असा अत्यानंद सगळ्यांच्या चेहऱ्यावरती दिसून येतो. त्यासाठीच हे कार्यक्रम असावे असे मला वाटतं.
जो बाळा जो जो रे अंजनीचा हनुमान जो बाळा जो जो रे
वैष्णवी, तू मी ह्या दोघी माझ्या बहिणी.
कैकईचे दोघे जण.
हो, ही एक, ती एक आणि ती मगाशी एक होती ती.
मी बघायला नाही, मी कुणालाच बघितलं नाही ना.
त्या दिवशी हा नव्हती, नव्हतं.
नव्हत्या, कोणच नव्हतं.
अनुसयेचा दत्तात्रय जो बाळा जो जो रे अनुसयेचा
ती मोठी एक नंबर. आज माझ्या वेलीवर झोपल्या ग जाई जुई.
वेलीवर झोपल्या जाई वाटुल्या डोळ्यांच्या.
बाळाचं नाव ठेवलेलं आहे वंश.
वो मस्त सुंदर. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे जोरात जोरात. जेवलेल्या नसलात तरी देखील डबलदा जेवा, जोरात टाळ्या. हॅलो हॅलो, बाळाच्या आत्यांनी मस्त सुंदर नाव घेऊनच स्टेजवरनं खाली उतरायचं. हॅलो, माईक मी तिच्या हातात देत आहे, तिने नाव घ्यायचं.
माझी मुलगी आहे ही, मी काकांची, मी यांची मुलगी, ही माझी मुलगी.
तुम्ही
पिलू इकडे बघ,
सॉरी.
गोल फिर, ड्रेस दाखव.
बोल फिर. हा
वाव वाव.
हा, छान छान छान. हा हा हा, इकडे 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 बघ की माझ्या. फिरो ड्रेस, फिरो, गोल फिर, पोज दे जरा. गोल फिर, ड्रेस गोल फिर.
तर माझा भाचा झोपला होता, कार्यक्रम करून तो दमला आणि त्यानंतर इथे परीचं शेवटी जे काही चालू होतं ते मी शूट केलेलं आणि मग मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. कारण की बारशामध्ये खूप काम होतं, खूप घाई गडबड चालू होती. जेवढं केवढं होतं तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि बाकी उरलेले जे क्षण आहेत ते तुम्हाला फोटोच्या माध्यमातून बघायला मिळणारच आहेत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि ही सगळी आमची गायकवाड पाटील फॅमिली आहे आणि अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी छान आमच्या भाच्याचं नाव वंश असं ठेवलं. वैष्णवी आणि शुभम या दोघांचा मुलगा म्हणजे वंश असा त्याचा अर्थ आहे. आणि अशा प्रकारे ह्या सुंदर क्षणांनी भरलेला आनंद आमच्या पूर्ण फॅमिलीला ह्या यूट्यूबच्या माध्यमातून कधीही बघता येईल म्हणून माझा हा सगळा अट्टाहास आणि म्हणून मग ह्या सगळ्या सुंदर आठवणी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न. आणि अशा प्रकारच्या छान छान आठवणी आवडल्या तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.